Audio Jungle.
झाडावरून होत होता पाचशे रुपयांच्या नोटांचा वर्षाव. माकड नोटांनी भरलेली बॅग घेऊन पळाल्याने घडला प्रकार. नोट मालकाच्या हाती लागले ऐंशी हजारांपैकी बावन्न हजार. तुम्ही लहान असताना टोपी विक्रेता आणि माकडाची गोष्ट ऐकली असेल. त्याला साजेशी अशी घटना उत्तर प्रदेशमधील औरैया जिल्ह्यात घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. एका माकडाने चक्क ऐंशी हजार रुपयांनी भरलेली बॅग हिसकावली आणि झाडावर जाऊन बॅगेतील पैशांचा वर्षाव केल्याचा प्रकार घडला आहे. बॅगेतील पैशांचा वर्षाव केल्यानंतर पैसे जमा करण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडाल्याचंही व्हिडिओत पाहायला मिळत आहे. उत्तर प्रदेशातील औरैया जिल्ह्यात एक विचित्र घटना घडली आहे. बिधुना तहसील कार्यालयात एका माकडाने एका शिक्षकाची दुचाकीवरून रोख रक्कम भरलेली बॅग घेतली आणि ती बॅग घेऊन माकड झाडावर चढलं. त्यानंतर माकडाने झाडावरून नोटांचा वर्षाव केला. हा सर्व प्रकार जवळपास तासभर सुरू होता. माकडाला पाहण्यासाठी लोकांनी चांगलीच गर्दी देखील केली होती. झालं असं की दोडापूर गावातील एका खासगी शाळेतील शिक्षक हे जमिनीच्या व्यवहारासाठी तहसील कार्यालयात आले होते. त्यांनी त्यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीत ऐंशी हजार रुपये असलेली एक बॅग ठेवली. त्यानंतर कायदेशीर कामांची प्रक्रिया करण्यासाठी ते कार्यालयात निघून गेले. मात्र त्यानंतर त्यांच्या गाडीजवळ अचानक एक माकड आलं आणि माकडाने गाडीची डिक्की उघडवली आणि पैशाची बॅग नेली. माकडाला वाटलं असेल की त्या बॅगेत काही खाण्यासारखं अन्न मिळेल, मात्र त्या बॅगेत काहीही खाण्यासारखे अन्न नव्हतं. माकडाने झाडावर जाऊन बॅग उघडली आणि त्याची निराशा झाली. त्यानंतर माकडाने बॅगेतील पैसे झाडावरून हवेत फेकून दिले. झाडाखाली लोकांनी एकच गर्दी केली होती. माकडाने पैशांचा वर्षाव केल्यानंतर पैसे जमा करण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडाल्याचं व्हिडिओत दिसत आहे. दरम्यान ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यात झाडावरून पाचशे रुपयांच्या नोटा खाली पडताना आणि त्याखाली उभे असलेले अनेक शक्य तितके पैसे गोळा करण्याचा प्रयत्न करीत असल्याचं दिसत आहे. दरम्यान हा सगळा गोंधळ संपेपर्यंत संबंधित शिक्षकाला ऐंशी हजार रुपयाऐवजी बावन्न हजारच परत मिळाल्याचं सांगितलं जातंय. Bureau report, Uttar Pradesh.